सुरत एरंडोल बसचा नवापूरजवळ भीषण अपघात. बस चालक, ट्रक चालक व वाहकासह नऊ प्रवासी गंभीर जखमी. सुरत येथून एरंडोलकडे जात असलेली एरंडोल डेपोची बस क्रमांक एम एच तेरा सी यू पंच्याऐंशी ब्याण्णव आज सकाळी नवापूर शहराजवळील अपेक्स हॉटेलसमोर भीषण अपघातग्रस्त झाली. बससमोर रस्त्यावर मोठे खड्डे असल्याने बस चालकाने वाहन वळवले असता समोरून येणाऱ्या लाकडांनी भरलेल्या ट्रकला क्रमांक के ए छप्पन्न एकोणनव्वद त्र्याऐंशीला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात बस चालकासह एकूण दहा जण जखमी झाले असून यामध्ये नऊ प्रवासी, ट्रक चालक व वाहक यांचा समावेश आहे. अपघातानंतर घटनास्थळी काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. जीवनधारा अँब्युलन्स तसेच स्थानिक नागरिकांच्या खासगी वाहनांच्या मदतीने जखमींना तातडीने नवापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. जखमींची नावं याप्रमाणे आहेत. संदीप पांडुरंग पाटील वय एकोणचाळीस, बस चालक. विशाल छगन कुंभार वय पस्तीस, यासिन कलीम खाटीक वय पन्नास, प्रकाश विठ्ठल मोरे वय चौसष्ट, शेख कलीम सत्तार खाटीक वय पंचावन्न, इम्रान मुख्तार शहा वय चाळीस, नईम अख्तर अहमद हुसेन वय चाळीस, शेख नसीबी हारून वय त्रेसष्ट, शबाना लाखात खाटीक वय चाळीस, तुषार देवीदास राठोड वय पस्तीस तसेच ट्रक चालक व वाहक यांची नावं अद्याप समजू शकली नाहीत. या अपघातामुळे सुरत धुळे राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. घटनास्थळी नवापूर पोलीस दाखल झाले असून अपघाताचा पुढील तपास सुरू आहे.
मैं Navapur से धुलिया जा रहा था एरंडोल, सूरत एरंडोल बस में, तो अपेक्स होटल के पास में हमारे ड्राइवर ने खड्डों की वजह से रॉन्ग साइड डाल दिया. सामने से ट्रक वाला ट्रक वाला आया और वो नशे में था, उसने डायरेक्ट ट्रक हमारी गाड़ी को ठोक दिया.
संदीप पांडुरंग पाटील, एरंडोल डेपोला चालक कम वाहक आहे मी. मी इथून नवापूरहून जेव्हा निघालो, निघाल्यानंतर पुढे आलो. पुढे आल्यानंतर पुढे कट असल्यामुळे तिथे एक मनुष्य उभा होता. त्याने सांगितलं की तुम्ही इकडनं जा. पुढे गेल्यानंतर मी फक्त पाचशे मीटरच गेलो, गाडी जागेवर उभी केली. सर्व प्रवासी बी होते, आम्ही सर्व सर्व उभे होते. हा डायरेक्ट पिलेला डायरेक्ट जोर जोर डायरेक्ट अंगावर आला. आल्यानंतर त्याने जेव्हा पाहिलं आम्ही तर त्याच्याकडे उतरला बी जात नव्हतं, काही नाही, एवढं फिट झालेला होता driver.
Bureau report, Navapur express news, Navapur.